मागच्या भागात आपण पाहिले, रमेश म्हणतो, ठीक आहे मग बोलवा त्यांना उद्या किंवा परवा, तुमचे बोलणे पण बघून घेऊ. पण काहीच अर्थ नाही, कारण तो सुधारणाऱ्यांपैकी नाही आणि मी माझ्या बहिणीला लोक काय म्हणतील म्हणून मरण्यासाठी सोडू शकत नाही. असे बोलून रमेश आत जातो, जिथे त्याची आई, काकू आणि रचना तिघीही बसलेल्या होत्या. त्याही बाहेर झालेले बोलणे ऐकत होत्या. रचना खाली मान घालून बसली होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू गळत होते. तिच्या शेजारी तिची आई बसली होती आणि तिची पाठ थोपटत होती आणि तिच्या दुसऱ्या बाजूला तिची ताईजी बसली होती. तिची आई आणि ताईजी दोघीही आता रमेशकडे पाहत होत्या. तिची ताईजी रमेशला म्हणते, तुम्ही दोन्ही भावंडांनी सगळ्या गोष्टी एकमेकांतच ठरवल्या, आम्हाला काही सांगणेही गरजेचे नाही असे तुम्हाला वाटले का? आधीच सांगितले असते तर आतापर्यंत या गोष्टीचा काहीतरी मार्ग काढला असता. पण आता तू मोठा झालास, तुला घरच्या लोकांची काही विचारायचेही गरजेचे नाही वाटत. रचना फक्त तुझी बहीण नाही, ती आमची मुलगीही आहे. आम्हीही तिच्या दुःखाची जाणीव ठेवतो, पण नाते असेच तोडले जात नाही. एकदा त्यांना समजावून सांगायचा प्रयत्न करायला नको का? रमेश म्हणतो, मी बाहेर सांगितलेली गोष्ट इथेही सांगतो, त्यांना समजावण्याचा काही उपयोग नाही. चूक कळते ती त्याला ज्याच्याकडून काही चुकून होते. जो माणूस मुद्दामून हे सगळे करतो त्याला तुम्ही काय समजावणार? तो पूर्ण वेडा आहे. तुम्हाला तुमची मुलगी प्रिय असती तर तिचे दुःख दिसले असते. तुम्हाला फक्त या गोष्टीचे महत्त्व आहे की काहीही झाले तरी हे नाते तुटता कामा नये. मग तो रचनाचे हात पकडून पुढे करतो आणि त्यावर 2-3 जळल्याच्या खुणा होत्या त्या दाखवत म्हणतो, बघा हे लग्नाच्या 1.5-2 महिन्यात हातांवर या खुणा पडल्या. पुन्हा गेल्यावर काय हमी आहे की ती आपल्याला सुरक्षित परत मिळेल? मी माझ्या बहिणीची जबाबदारी उचलून घेतली आहे. तुम्हाला ती ओझं वाटत असेल पण मला नाही वाटत. वाद न संपताच तो रचनाला झोपायला पाठवतो आणि त्यांनाही दुसऱ्या दिवशी आरामात बोलायला सांगतो आणि म्हणतो की तुम्ही दोघींनी रचनाशी याबाबतीत काहीच बोलायचे नाही, तिला विनाकारण त्रास देऊ नका. काही बोलायचे असेल तर माझ्याशीच बोला. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे आपापल्या कामात गुंतलेले होते. रमेशही उठून तयार होतो. त्याला या विषयावर सुबोधशीही चर्चा करायची होती. सध्या तो एकटाच त्याला योग्य सल्ला देऊ शकतो असे वाटत होते. थोड्या वेळाने रचना त्याच्या खोलीत येते. तिचे डोळे लाल झाले होते आणि सूज आलेली होती, जणू ती रात्रभर रडली होती. तिला असे पाहून रमेश तिला आपल्या जवळ बसवतो आणि म्हणतो, तुला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुझ्यावर काहीही जबरदस्ती होऊ देणार नाही. मी इथे आहे तुझ्यासोबत. रचना म्हणते, जर तो समजून गेला आणि आता योग्य वागण्याचे वचन दिले तर मग तुम्ही घरच्यांशी भांडण करू नका. मी परत जाईन. तो योग्य वागेल तर मला काही त्रास नाही. तसेही खूप दिवस झाले, फोनवर तरी त्याचे वागणे ठीकच आहे. ना भांडण ना राग, काहीही नाही. एकदम सगळेच थांबवले आहे. रमेश म्हणतो, तू खूप भोळी आहेस. काय माहिती त्याला भीती असेल की इथे तुला त्रास दिला तर तू आम्हाला सांगशील म्हणून नाही केले असेल. इतके दिवस तू तिकडे होतीस तेव्हा तुला इतक्या वाईट पद्धतीने वागवत होता, तर आता एकदम कोण कसा बदलू शकतो? रमेश म्हणतो, हीच गोष्ट मला सुमननेही सांगितली होती आणि तिलाही विश्वास नाही की तो सुधारला आहे. तर आता तू सांग, तिला जास्त माहिती आहे का तुला? म्हणून तू याबद्दल विचार करू नकोस. मी स्वतः सर्व पाहून घेईन आणि आता रडायचे नाही, ठीक आहे ना?
रचना होकारार्थी मान हलवते. मग रमेश सुबोधला भेटण्यासाठी निघतो. रमेश सुबोधला भेटायला निघतो आणि दुसऱ्या बाजूला त्याचे वडील रचनाच्या सासरच्या घरी फोन लावतात. रचनाच्या सासरच्या घरात त्यांची महेशच्या आजोबांशी बोलणी होते. घरात सगळ्यात मोठे तेच असल्याने त्यांनाच फोन लावला होता. त्यांना रामराम करून आणि हालचाल विचारून ते मुद्द्यावर येतात. रचनाचे ताऊजी म्हणतात, तुम्ही हे ठीक केले नाही. आम्ही तुमच्याकडून ही अपेक्षा ठेवली नव्हती. महेशचे आजोबा म्हणतात, कसे? असं आम्ही काय केले? आमच्याकडून काही चूक झाली असेल तर आधी सांगा, तक्रार नंतर करा. रचनाचे ताऊजी म्हणतात, आम्ही चांगले घर परिवार पाहून तुम्हाला मुलगी दिली होती. आम्हाला माहीत नव्हते की तिथे तिच्याशी असं वागणं होईल. इतक्या दिवसात तिची काय अवस्था करून ठेवली आहे. आम्ही आमच्या जनावरांनाही प्रेमाने ठेवतो आणि तुमच्या घरी माणसांची सुद्धा जनावरांपेक्षा वाईट वागणूक होते. महेशचे आजोबा म्हणतात, तुम्ही कसल्या गोष्टी बोलत आहात? आम्ही असे का करू? आम्ही तर तिला चांगलेच ठेवले आहे. काही गोष्टीची कमी नाही दिली. जशी आमच्यासाठी सुमन आहे तशी तीही आहे. तरीसुद्धा काहीतरी झाले असेल तर? इकडे सुबोध म्हणतो, एकतर लग्नाला थोडाच वेळ झाला आहे आणि दुसरे कोणाला काय माहीत आहे की दुसऱ्यांदा कुठे कराल तर योग्यच लग्न होईल का नाही. यापेक्षा हेच चांगले नाही का की त्याला घाबरवून सुधारून घ्या. चूक सगळी मुलाची असली तरी आपला समाज असाच आहे की दोष मुलीला दिला जातो. त्यामुळे हे नाते तुटल्यानंतर तिला चांगले नाते मिळण्याची शक्यता कमी आहे. आपणही असेच करणार जेव्हा एखाद्याच्या अशा गोष्टी ऐकू येतील तेव्हा. रमेश म्हणतो, पण काय गॅरंटी आहे की समजावून सांगून किंवा घाबरवून तो सुधारेलच? जर पुन्हा त्याने याहूनही जास्त वाईट केले तर? तेव्हा आपण काय करू? आपल्याला काही सुगावासुद्धा लागणार नाही. दुसरे लग्न करणे आवश्यक थोडेच आहे. जर चांगले नाते मिळाले नाही तर? हाच तिचं घर आहे, इथे ती आरामात राहील. सुबोध म्हणतो, ही तुझी विचारसरणी आहे, पण ना तुझे कुटुंब मान्य करेल ना रचना स्वतः मान्य करेल. मग तो त्याला विचारतो की तुझी स्वतःच्या पत्नीशी या बाबतीत काही चर्चा झाली आहे का? तेव्हा रमेश त्याला सुमनशी झालेल्या बोलण्याचे सांगतो. तेव्हा सुबोध त्याला सल्ला देतो की जर घरचे तिला पाठवू इच्छित असतील आणि रचना स्वतः जायची इच्छा व्यक्त करत असेल तर तिला जाऊ दे, पण तुझ्या पत्नीला काही काळ तिथेच राहू दे जोपर्यंत तुला पूर्ण विश्वास वाटत नाही. तिच्या राहण्याने रचनाला एक आधार मिळेल आणि काही अडचण आली तर ती सांभाळून घेईल. जर ती तुझ्या नाते तोडण्याच्या निर्णयात सोबत होती तर ती तिथे रचनाचे पूर्ण लक्षही ठेवेल. त्याचे बोलणे रमेशला योग्य वाटते आणि मग तो म्हणतो की पण ती किती काळ असे लक्ष ठेवेल? कधीतरी तिला इथे परत यावेच लागेल ना. मग काय? सुबोध म्हणतो, फार वेळ राहायची गरज नाही पडणार. जर खरंच ते सुधारले तर महिन्या दोन महिन्यात कळून येईल आणि नाही सुधारले तरी कळेल, कारण कुणीही माणूस इतका वेळ नाटक करू शकत नाही. सुबोध त्याला या गोष्टीवर विचार करण्याचे सांगतो आणि मग रमेश त्याला निरोप देऊन घरी परततो. रमेश योग्य आणि अयोग्य यात अडकून जातो. एकीकडे त्याच्या बहिणीचा आनंद आणि सुरक्षिततेचा प्रश्न होता, तर दुसरीकडे कुटुंब होते.
रचना स्वतः घरच्यांचे ऐकायला सांगत होती आणि सुबोधनेही तोच सल्ला दिला होता. त्याला कळत नव्हते की काय करावे, कसे सगळ्यांना समजवावे. या विचारातच अडकलेला तो घरी पोहोचतो. घरी पोहोचल्यावर त्याला कळते की त्याची मावशी आलेली आहे. अंगणात एका बाजूला त्याची आई आणि मावशी बसलेल्या होत्या. त्यांच्यासमोर मान खाली घालून रचना बसली होती, जी कदाचित रडत होती. रचनाची आई किचनमध्ये मावशींसाठी चहा नाश्ता बनवत होती. मावशी रचनावर न जाणो कोणत्या गोष्टीचा राग काढत होत्या आणि रमेशच्या आईला म्हणत होत्या, मला तर हिचे लक्षण आधीच दिसले होते की ही सासरमध्ये टिकणार नाही. आता बघा, तुमच्याही लक्षात येईल. डोक्यावर चढवले होते हिला, बाहेर शिकायला पाठवले. आता सासरमध्ये मनमानी करायला मिळत नाहीये, काम करायला त्रास होतोय, म्हणून काही ना काही कारण काढून येथे राहायला आली आहे. इथे तर दिवसभर चारपाईवर पडून राहायचे आहे, काम तर काही करायचे नाही. आम्हीही सासरमध्ये राहतो, आम्हाला तर आजपर्यंत कोणी काही बोलले नाही. मग रचनाकडे पाहून म्हणाल्या, तुझे हे नाटक इथल्यांना समजणार नाहीत, पण मला समजत आहेत. गुपचूप आपले सामान बांध आणि सासरी जा. काम करशील नीट तर कोणी काही बोलणार नाही. तेवढ्यात मागून रमेश येतो आणि रागात म्हणतो, मावशी ही माझी बहीण आहे आणि हे तिचेही घर आहे. ती जेव्हापर्यंत इथे राहायचे ठरवेल तेव्हापर्यंत राहील. तुम्हाला याच्याशी काही घेणे देणे नाही की ती कुठे आहे आणि काय करते. आणि जर ती काही काम करत नसेल तरी तुम्हाला तिच्या कामाचा त्रास होत नाहीये, मग तुम्हाला इतका त्रास का होतोय? रमेशचे बोलणं ऐकून त्याची आई म्हणते, तू हे काय बोलतो आहेस? ही माझी मोठी बहीण आहे, तुझी मावशी आहे, तू तिला असा बोलू शकत नाहीस. जा, माफी माग आणि आत जा. रमेश म्हणतो, जेव्हा त्यांना माहिती नाही की लहानांशी कसे बोलायचे तर मी का लक्ष द्यावे? आणि मी त्यांना काही चुकीचे बोललो नाहीये, फक्त त्यांच्याच बोलण्याला उत्तर दिले आहे. त्या तुमच्या बहीण आहेत, तुमच्याशी गप्पा मारा आणि आराम करा, पण माझ्या बहिणीला त्रास देण्याची काही गरज नाहीये. इथे त्या रचनाला काय काय बोलत आहेत आणि तुम्ही शांत बसून ऐकत आहात. मग तो रचनाकडे पाहतो आणि म्हणतो, तू इथे का बसली आहेस फालतू गोष्टी ऐकून घेत? आत जा किंवा आपल्या मैत्रिणीकडे जा, ती तुला बोलावत होती ना, त्यांच्याकडे तुझ्या उपयोगाची काहीच गोष्ट नाहीये. त्याची मावशी म्हणते, पाहिलेस का तुझा मुलगा आता कसा बोलू लागलाय? मग रमेशकडे पाहून म्हणते, ही तुझी आई आहे जिच्याशी तू या मुलीवरून वाद घालत आहेस. ही कोण तुझी सख्खी बहीण आहे का? आणि हिचे तर कारनामेच असे आहेत की हिच्या कारणामुळे तुझे घरसुद्धा मोडेल. तुझी आई किती काळ काम करणार? ही तर इथे बसून फक्त खाणार आहे. तुझी बायको येईल तर काम तरी करेल. रमेश आपल्या मावशींचे बोलणं ऐकून आश्चर्यचकित होतो आणि आपल्या आईकडे पाहून म्हणतो, तुम्हाला आता रचनाशी इतकी अडचण होऊ लागली का? तुम्हाला जे काही सांगायचे होते स्वतः सांगायचे, यासाठी कोणाला बोलवायची काय गरज होती? मी तर आजपर्यंत असे समजत होतो की आम्ही दोघे तुमच्यासाठी सारखेच आहोत, पण तुम्हाला बघून वाटते की तुम्ही कधीच रचनाला स्वतःची मुलगी समजले नाही. मावशीला ते माहीत नाही, पण तुम्ही तर तिला लहानपणापासून ओळखत आहात. तुम्हालाही असेच वाटते की ती नाटक करत आहे. हिने नेहमी तुमचे ऐकले, माझ्यासाठी तर हिला पसंत नसूनही तिने लग्न केले. ही आपल्या आईचे बोलणे कदाचित नाकारेल, पण तुमचे कधीच नाही. आणि तुम्ही तिच्याबद्दल मनात हे सगळे ठेवले आहे का?
रमेशची आई आपले तोंड फिरवते. मग रमेश पुढे म्हणतो, तुम्ही तिला मुलगी मानले नसले तरी ती माझ्यासाठी माझी बहीण आहे आणि नेहमीच राहील. आणि एक भाऊ म्हणून तिची काळजी घेणे हे माझे कर्तव्य आहे, ते मी निभावणारच. कुणाला तिच्याबद्दल कितीही अडचण असो, मला त्याच्याशी काही घेणे देणे नाही. आणि परत कुणी रचनाला काहीही चुकीचे बोलले तर मग ठीक नाही होणार. इकडे महेशच्या घरी वेगळीच लढाई चालू होती. महेशचे आजोबा हातात काठी घेऊन उभे होते आणि महेश आपल्या आजीच्या मागे लपून होता. महेशची आजी चारपाईवर बसलेली होती आणि तिथेच त्याचे बाबा आणि आजोबा खुर्चीत बसलेले होते. तेवढ्यात महेश बाहेरून येतो. त्याला बघून त्याच्या आजोबांना खूप राग येतो आणि ते त्याला काठीने मारायला लागतात. सुरुवातीला त्याला काही समजत नाही की अचानक हे काय झाले. मग तो पळत जाऊन आपल्या आजीच्या मागे जाऊन उभा राहतो. महेशचे आजोबा हातात काठी घेऊन उभे होते आणि खूप रागात होते. महेश आपल्या आजीच्या मागे लपून उभा होता आणि आपल्या आजोबांच्या या वागण्याने गोंधळात पडला होता. तो त्यांना विचारतो, तुम्ही मला का मारत आहात? मी काय केले? तो विचारतो. पण कारण काय असू शकतं याचा त्यालाही कुठेतरी अंदाज होताच. तरीसुद्धा खात्री करण्याच्या उद्देशाने घाबरत घाबरत विचारतो. महेशला आपल्या आजोबांचे खूप जास्त भय होते, कारण त्यांचा राग खूपच भयंकर असायचा. घरातले बाकी सदस्य फक्त बोलून किंवा दोन शब्द सांगून शांत होत असत, पण त्यांना जर जास्त राग आला तर ते त्याला खूपच मारायचे. तो आठवू लागतो की एकदा आजोबांनी त्याला शेतात नशेच्या अवस्थेत पडलेले पाहिले होते. त्यावेळी त्यांनी त्याला काहीच बोलले नाही, पण जेव्हा दुसऱ्या दिवशी तो घरी आला तेव्हा आजोबांनी त्याला काठी तुटेपर्यंत मारले होते. त्यांनी त्याला इतकं मारले होते की तो तब्बल एक आठवडा बिछाण्यातून उठू शकला नाही. त्यानंतर जे काही करत असे ते अशा प्रकारे की आजोबांना कधीच त्याची खबर लागू नये. तो रचनाला सुद्धा यासाठी धमकावत असे, जेणेकरून आजोबांना काही कळू नये. तो आपल्या विचारांमध्ये हरवलेला होता. इतक्यात त्याला अजून एक काठी बसते आणि सोबत शिव्या ऐकू येतात, ज्यामुळे तो वर्तमानात परततो आणि लगेचच दुसऱ्या बाजूला धावत जातो. त्याच्या लांब जाताच आजोबा पुन्हा त्याला मारण्यासाठी पुढे सरकतात आणि ओरडत म्हणतात, अरे वा, आता तर विसरला आहेस की तू काय केले आहेस. पहा या साहेबाला, याच्या कर्तृत्वाची बातमी सासरपर्यंत पोचली आहे आणि अजून हा विचारतोय की मी काय केले आहे. इथे ये, तुला दाखवतो तू काय केले आहेस. जेव्हा चांगला मार खाशील तेव्हा स्वतःच आठवेल. महेशच्या आजोबांचा राग अजूनही ओसरला नव्हता आणि महेश मान खाली घालून भिजलेली मांजर बनून उभा होता. अचानकच तो आजोबांच्या पायांवर कोसळतो आणि रडत माफी मागतो. दादाजी, माझ्याकडून चूक झाली. माझे मित्र लग्नाच्या आनंदात मला दारू पाजायचे आणि दारू प्यायल्यावर मला भान राहत नाही, म्हणूनच चूक झाली. पण आता मी दारू पिणे सोडून दिले आणि स्वतःला सुधारत आहे. पुन्हा असे काही करणार नाही. कृपया मला एक शेवटची संधी द्या. मी त्यांच्यापासूनही माफी मागेन. तुम्ही जे सांगाल ते करण्यास तयार आहे. फक्त यावेळी मला माफ करा. महेश आसू टपकवत आपल्या आजोबांच्या पायांवर पडून माफी मागत होता आणि सांगत होता की पुढे असे काही करणार नाही. त्याच्या आजोबांचा राग अजूनही शांत झाला नव्हता. ते म्हणाले, मी कोण आहे तुला माफ करणारा?
ज्याच्यासोबत तू चूक केली आहेस त्याच्याकडूनच माफी माग. आता तू बघ आणि ते पुढे काय करतात ते बघ. मी त्यांना हेही सांगणार नाही की तुला माफ करून तुझी बायको परत पाठवावी. कशा तोंडाने मी त्यांना काही बोलू? त्यांनी विश्वासाने आपली मुलगी माझ्याकडे सोपवली होती, पण मी त्यांच्या विश्वासाची लाज राखू शकलो नाही. ती माझ्या घरात इतक्या त्रासात होती आणि मला काहीच कळाले नाही. मग ते म्हणतात, मी तर उद्याच त्यांच्याकडे जाऊन माफी मागेन आणि त्यांना हेच सांगेल की याची चूक आहे, त्याला तुम्ही हवी ती शिक्षा द्या, पण त्याच्या चुकांची शिक्षा माझ्या नातीला देऊ नका. तिला आपल्या घरी आधीप्रमाणेच प्रेम आणि सन्मान द्या. माझे हेच प्रयत्न असेल की तुझ्या चुकीमुळे तिचे घर तुटू नये. बाकी तुझे घर वाचवणे तुझ्याच हातात आहे आणि त्याचा निर्णय जो काही असेल तो मला मान्य असेल. त्याच्या आजोबांच्या काही न बोलण्यावर त्याची आजी म्हणाली, तुम्ही असे कसे बोलताय? तुम्ही जर त्यांना सुनेला परत पाठवायला नाही सांगणार तर अजून कोण सांगणार? आणि कोणी नाही सांगितले तर ते तिला परत कसे पाठवतील? हो, याने चूक केली आहे, पण त्याचा अर्थ असा नाही की नाते तुटावे. आता तो माफी मागतोय आणि सांगतोय की पुन्हा अशी चूक होणार नाही. तरुण रक्त आहे, काहीतरी झाले असेल आणि त्याला राग पण आला असेल म्हणून हात उचलला असेल. नवरा बायकोमध्ये असे भांडणे होत असतात. अशा गोष्टींवर नाते तोडले जाते का? महेशचे आजोबा जे थोडे शांत झाले होते ते पुन्हा संतापून म्हणाले, हो, आता त्याची बाजू घ्यायला सुरुवात करा. चूक त्याची आहे पण दोष सुनेच्या डोक्यावर घाल. तुम्ही दोघे सासू सुनेनेच याला डोक्यावर घेतले होते. आणि कुठले तरुण रक्त? म्हातारं व्हायला आलाय हा. याचे तोंड बघ, कुठे दिसतोय हा तरुण? तरुण रक्ताला राग येतो तर त्या मुलीने हात उचलला नाही याच्यावर. तिचे रक्त जास्त तरुण आहे. हा परत असे काहीतरी करेल, त्याची जबाबदारी कोण घेणार? आज मी त्यांना जाऊन सांगेल तर उद्या ते मला प्रश्न विचारतील. मी कधीपर्यंत याच्या चुका झाकत बसणार? आणि जेव्हा मला याच्यावरच विश्वास नाहीये तर मी त्यांना कसा विश्वास ठेवायला सांगू? महेश परत बोलला, दादाजी तुमची शपथ, मी पुन्हा अशी चूक करणार नाही. मी तुम्हाला परत तक्रार करण्याची संधी देणार नाही. त्याची आजी म्हणाली, जबाबदारी तर आपलीच आहे, दुसरे कोण घेणार? मी या घराची जबाबदारी त्याच्या आईकडे सोपवली होती, त्यामुळे आधी लक्ष दिले नाही आणि त्याच्या आईने मला काही सांगितले नाही. आता मी स्वतः लक्ष देईल, जेणेकरून पुन्हा असे काही होऊ नये आणि काही लहान मोठे भांडण झाले तरी घरातच ते सोडवता येतील. त्याचे बाबासुद्धा म्हणाले, बापूजी असे नाते कसे तोडू शकतो? आम्ही सुद्धा आपली मुलगी दिली आहे बदलीत. चूक झाली, यावेळेस माफ करा, पुढच्या वेळी आम्ही लक्ष ठेवू. अशा प्रकारे सगळे आपापल्या चर्चा करण्यात व्यस्त झाले आणि महेश तिथून उठून आपल्या खोलीत गेला. खोलीत बसून तो सगळा विचार करत होता आणि उद्या काय करायचे हेही त्याला ठरवायचे होते. घराच्या अंगणात बसलेली सुमन आणि तिची आईही त्यांच्या चर्चा ऐकत होत्या. सुमनला आपल्या आजोबांच्या बोलण्यावरून इतकी खात्री पटली होती की तिचे नाते तुटणार नाही, पण तिला रचनाचीही चिंता होती. तिला वाटले की आता रचनावर सगळीकडून दबाव येणार आहे, मला तिच्याशी बोलायला हवे असा विचार करून तीही आपल्या खोलीत निघून गेली. इकडे रचनाच्या घरी रमेशची मावशी तिच्या ताईजीच्या मनात रचनासंदर्भात उलटसुलट विचार भरत होती.
ती म्हणत होती, मी तुला सांगते, ती नाटक करते. असं कधी घडते का की घरात काही होईल आणि घरच्यांना काहीच कळणार नाही? महेशजींच्या आजीशी माझे बोलणे झाले होते, त्यांना तर याबद्दल काहीच माहिती नाही. हिने काहीतरी चूक केली असेल म्हणून थोडाफार नवरा बायकोत वाद झाला असेल आणि बस. या महाराणीला संधी मिळाली आहे. तुम्हीच हिला जास्त शिकवून तिच्या डोक्यावर बसवून ठेवलंय. आता असंच करेल. आता हिचा पक्ष घेतलास तर पुढे पुन्हा असं करेल. तिचा काहीही पक्ष घेऊ नकोस. सांगून टाक की लग्नानंतर मुलीचे घर तेच असते. पुढच्यांनी जसे ठेवले तसेच राहावे लागते. दुसऱ्या खोलीत रचना आपल्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून पडली होती आणि तिची आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत होती. रचना आपल्या आईला सगळ्या गोष्टी सांगत होती. आपल्या मुलीच्या दुःखाच्या कहाण्या ऐकून तिच्या आईच्या डोळ्यातही अश्रू आले. ती स्वतःला असहाय्य वाटत होती, कारण ती हवे असूनही आपल्या मुलीची मदत करू शकत नव्हती. ती मदत तरी कशी करणार? रचनाच्या पप्पांनी कधी तिचे काही ऐकले नव्हते. ते नेहमी तेच करायचे जे त्यांच्या भाऊ भाऊजांनी सांगितले. घरातील प्रत्येक निर्णय रचनाचे ताऊजी ताईजी घेत असत, मग तो निर्णय कोणत्याही एकट्या व्यक्तीशी संबंधित असो की सर्वांशी. महेशसोबतचे लग्न तिला स्वतःलाही पसंत नव्हते. तिने रचनाच्या पप्पांना सांगितले होते, पण नेहमीप्रमाणेच यावेळीही तिचे ऐकून नाही घेतले गेले. आता एकदा लग्न झाले होते म्हणून तीही नाते तोडू इच्छित नव्हती. शेवटी कोणती आई तिच्या मुलीचा संसार मोडताना पाहू शकते? आणि जर हे नाते तुटले तर रचनाला इथेही रोज टोमणे ऐकत जगावे लागेल. तिला असं वाटत होते की घरचे महेशला समजावून सांगावेत आणि रचना कुठल्याही त्रासाशिवाय तिथे राहावी. रमेश सोडून तिला दुसऱ्या कोणाकडून काहीच अपेक्षा नव्हती. त्याच्यानंतर फक्त तोच होता जो रचनाच्या चांगल्या वाईटाचा विचार करायचा. ती तर फक्त रचनाचे ऐकत राहिली, पण त्याच्यासाठी काही करू शकली नाही. रमेशच होता ज्याने रचनाच्या प्रत्येक इच्छेचे पालन केले, मग त्यासाठी त्याला कितीही संघर्ष करावा लागला असला तरी. रचना तिच्या आईशी बोलता बोलता झोपून गेली आणि तिची आई विचारात हरवलेली होती. एवढ्यात टेबलवर ठेवलेला तिचा मोबाईल वाजू लागला. मोबाईल वाजताच रचनाचे डोळे एका झटक्यात उघडले आणि तिचे हृदय धडधडू लागले. तिच्या मनात महेशचा अजूनही तशीच भीती होती. तिला वाटले की हा फोन महेशचाच असणार आणि त्याने तिला घाबरवण्यासाठी फोन केला असेल. ती घाबरत घाबरत फोनकडे बघते तर स्क्रीनवर सुमन वहिनी असं नाव झळकत होते. हे पाहून तिने सुटकेचा निश्वास सोडला. ती फोन उचलते आणि म्हणते, हॅलो वहिनी. सुमन म्हणते, हॅलो रचना, कशी आहेस? रचना म्हणते, मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? सुमन म्हणते, मी तर ठीक आहे, पण तुझ्या आवाजावरून तू ठीक वाटत नाहीयेस. रचना म्हणते, ते मी झोपले होते म्हणून तुम्हाला असं वाटते. सुमन म्हणते, रचना आता सगळ्यांना कळले आणि मलाही सगळं समजलं आहे, त्यामुळे काही लपवण्याची गरज नाही. मला माहीत आहे की तू खूप त्रासात आहेस. रचना उदास होऊन म्हणते, मी तर माझ्या कारणामुळे त्रस्त आहे, पण तुमच्यासाठी त्रास होतोय माझ्यामुळे. सुमन म्हणते, रचना तू काही चुकीचे केले असं नाही, मग तुझ्यामुळे मी का त्रस्त होऊ? चूक तर माझ्या भावाने केली आहे आणि इथे कुणीच तुझी साथही दिली नाही. जर माझ्या आईनेही तुझी साथ दिली असती तर कदाचित हे सगळं इथपर्यंत आले नसते.
रचना म्हणते, हे सगळं माझ्या नशिबात होते, ते होणारच होते. मला फक्त याची भीती आहे की माझ्यामुळे तुमचे नाते तुटू नये. मी तर भैयाला सांगत होते की मी निघून जाईल, पण ते ऐकतच नाहीत. तुम्ही त्यांना समजावून सांगा, कदाचित ते तुमचे म्हणणे ऐकतील. आता महेशजींचे वागणेही सुधारले आहे, त्यामुळे मला काही त्रास नाही. सुमन म्हणते, तू याबद्दल चिंता करू नकोस. आज दादाजी म्हणत होते की महेशच्या नात्याचा जो पुढे निर्णय होईल तो मला मान्य असेल, पण मी त्यांना सांगून येईल की माझ्या नातीला आपल्या घरी आधीसारख्या आनंदात आणि प्रेमात ठेवा. आणि राहिला माझा भाऊ सुधारल्याचा मुद्दा, तर त्यावर मी काहीच सांगू शकत नाही की तो खरंच सुधारलाय की फक्त दाखवतोय. रचना म्हणते, काय होईल माहीत नाही, मला काहीच समजत नाहीये, खूप टेन्शन येते. आज मावशी आल्या होत्या, त्या वेगळेच गाणे गातायत. त्या म्हणत आहेत की काही झालेच नाही, सगळं हे माझे बनवलेले खोटे कथानक आहे. सुमन म्हणते, मावशींना नक्कीच माझ्या आत्याने पाठवले असेल. रचना विचारते, पण आत्या मावशींना का पाठवतील? त्या एकमेकींना ओळखतात का? सुमन आश्चर्यचकित होऊन विचारते, तुला माहीत नाही? रचना म्हणते, नाही, मला याबद्दल काहीच माहीत नाही. सुमन म्हणते, तुझी मावशी आणि माझ्या आत्या यांचे काही जवळचे नाते आहे आणि त्याच दोघींनी हे नाते जुळवले होते. दादाजींनी सांगितलेही होते की मुलगी खूप लहान आहे, पण आत्याने इमोशनल ब्लॅकमेल करून होकार मिळवला. रचना म्हणते, मावशीचे तर मला माहीत होते, पण आत्याबद्दल मला काहीच माहीत नव्हते. इथे माझे बोलणेही मावशीमुळेच दुर्लक्षित झाले होते. सुमन म्हणते, तुझ्यासमोर कधी काही झाले नसावे. लग्नात तर आत्या सगळ्यांना मोठ्या शानने सांगत होत्या की मीच हे नाते जुळवले आहे. मी नाही केले असते तर हा अजूनही असाच बसलेला असता. पण मी माझ्या भाच्याला लग्नाशिवाय कसे ठेवू? आणि आत्याला माझा भाऊ खूप आवडतात. आता जर हे नाते तुटले तर इकडच्या आत्याला आणि तिकडच्या मावशींना बोलतील. दोघींनीही लग्न जुळवून जी शाबासकी मिळवली होती ती कमी होईल. म्हणून त्या दोघींचीच हे बघण्याची इच्छा आहे की हे नाते तुटू नये. आत्या येऊ शकत नाहीत म्हणून मावशी आल्या आहेत, जेणेकरून काहीही करून नाते टिकवता येईल आणि ते फक्त तेव्हाच टिकेल जेव्हा चूक तुझी वाटेल. रचना म्हणते, म्हणूनच मावशी आल्यापासून माझ्याच मागे लागलेले आहेत की सगळे माझ्याच चुकीमुळे आहे. पण या गोष्टी काल रात्रीच घडल्या आणि आज सकाळी सकाळीच मावशी आल्यात. सुमन म्हणते, हो असू शकते, हे भाऊने आधीच आत्यांना सांगितले असेल किंवा मम्मीजींनी, म्हणजे रमेशच्या मम्मीने रात्री सांगितले असेल, कारण इथून अजून कोणीही आत्याशी बोललेले नाही. जे काही असेल, पण तू काळजी करू नकोस, तुझे भैया तुझ्यासोबत आहेत. कोण काहीही म्हणो, ते तुझ्यासोबत काही चुकीचे होऊ देणार नाहीत. रचना म्हणते, जर सगळे योग्य ठरले तर नाते तोडण्याची गरज पडणार नाही. असे नाते तुटले तर दोन्ही कुटुंबाची बदनामी होईल. सुमन म्हणते, तू जास्त विचार करू नकोस, घरचे तेच करतील जे त्यांना योग्य वाटेल. आणि भैया सुधारतायत असे तर दिसते, पण खरं काय आहे ते फक्त तेच जाणतात, बाकी सगळं पुढे कळेलच. दोघी बोलत असतानाच रचनाच्या फोनवर वेटिंगमध्ये एक कॉल येतो. रचना कॉल पाहून घाबरते. महेशचा फोन वाजत असल्याचे पाहून तिचे मन महेशच्या भीतीने भरते. ती घाईघाईत सुमनला सांगते, वहिनी महेशजींचा कॉल येतोय. सुमन म्हणते, ठीक आहे, तू बोल.
ते काय म्हणतात त्यांचेही ऐकून घे, पण घाबरू नकोस. आता ते काहीच करू शकत नाहीत. शांतपणे बोल आणि काहीही असले तर मला सांग, काहीही लपवू नकोस. रचना घाईघाईत ठीक आहे वहिनी, बाय म्हणते आणि महेशचा कॉल अटेंड करण्याचा प्रयत्न करते, पण तोपर्यंत कॉल कट होतो. ती पुन्हा कॉल बॅक करते, पण चुकीने पुन्हा सुमनलाच कॉल लागतो. त्याचवेळी महेश पुन्हा कॉल करतो, पण फोन व्यस्त दिसतो, ज्यामुळे महेश चिडतो. मग रचना महेशचा कॉल अटेंड करते. महेशच्या कॉलवर रचना म्हणते, सॉरी, मी वहिनीशी बोलत होते. तुमचा कॉल उचलणार होते पण तो आधीच कट झाला. समोरून महेश चिडलेला बोलतो, हे मी शोधून काढेल की कोणाचा होता किंवा नव्हता. मला सफाई देण्याचा प्रयत्न करू नकोस. महेशच्या शब्दांनी रचनाच्या मनातली भीती पुन्हा उफाळून येते. महेशने तिला अचानक कॉल का केला असेल? काही दिवसांपूर्वी प्रेमाने बोलणारा महेश अचानक पुन्हा चिडलेला का आहे? रचनावर महेश नावाची भीती पुन्हा हावी होऊ लागली. महेशने इतक्या दिवसात स्वतःला नियंत्रणात ठेवले होते, पण आज त्याचा राग फुटला. तो आपल्या रागात आणखी काही कडवट्टा ओतणार होता, परंतु अचानक त्याला आपल्या आत्याजींची एक गोष्ट आठवली की आतापर्यंत तूने जे काही केले आहे ते मी सांभाळेल, पण जर तुला तिला घरात परत आणायचे असेल तर काहीही होऊ दे, तू न तिच्यावर राग करशील आणि न तिच्यासोबत काही चुकीचे वर्तन करशील. तुला तिच्यासमोर आता एकदम चांगले बनून राहायचे आहे. आता काही चूक केलीस तर माझ्या हातूनही गोष्ट निसटून जाईल. रचना आतापर्यंत चूप होती. महेशच्या आवाजाचे काहीही न येण्यामुळे ती पुन्हा बोलते, मी सफाई देत नाही, तुम्ही वहिनीला विचारू शकता. त्यावेळी तिला महेशच्या हसण्याचा आवाज येतो, जो ऐकून ती असमंजतेत पडते की हा चक्र काय आहे. आधी राग केला आणि आता हसतो आहे. मग तिला महेशचा आवाज येतो, माफ कर रचना, मी तर मजाक करत होतो. मला माहीत होते की तू माझ्या काही अशा प्रतिक्रियेचीच अपेक्षा केली असशील, म्हणून थोडासा मजाक केला. हे मला देखील माहीत आहे की तू अशी नाहीस आणि जर तू कुणासोबत बोलत असतीस तर सुमनचे नाव घेतले नसतेस, कारण इथे तर सत्य समोर येतेच. रचना म्हणते, मला असे वाटले की तुम्ही फोन न उचलल्यावर राग कराल म्हणून आधीच सांगून देते. महेश म्हणतो, तू सुमनसोबत बोलत होतीस तर मला नंतर करायचा होता. रचना म्हणते, नाही, त्यांच्यासोबत माझे बोलणे झाले आहे. तुम्ही सांगा तुम्ही कसा कॉल केला होता. महेश नाराजीने बोलतो, ओ, आता मी माझ्या पत्नीशी कामाशिवाय बोलूही शकत नाही. बरोबर आहे, माझे कर्मच असे आहे तर हे तर होणारच. रचना म्हणते, नाही, माझे असे म्हणणे नव्हते. महेश उदास होऊन म्हणतो, काही हरकत नाही. खरी गोष्ट ही आहे की मीही फोन कामासाठीच केला होता. असे झाले तर आता मला तुला फोन करण्याची हिंमतच नव्हती. माहीत नाही लोक माझ्याबद्दल काय विचार करत असतील, किती वाईट व्यक्ती आहे मी. हे बोलताना तो रडू लागतो आणि पुढे म्हणतो, रचना, मला माहीत आहे जे काही मी केले ते माफीसाठी योग्य नाही, पण तरीही कृपया मला माफ कर.
तू म्हणशील तर मी सर्वांच्या समोर तुझे पाय धरून माफी मागेन, पण कृपया माझ्याशी संबंध तोडू नकोस. रचना त्याचे रडणे ऐकून आश्चर्यचकित होते की जो व्यक्ती तिला त्रास देऊन रडवून तिच्यासमोर बेदर्द व्यक्तीच्या प्रमाणे हसत होता तो आज माझ्याशी माफी मागत आहे आणि रडत आहे. ती म्हणते, तुम्हाला इतक्या वेळ मला त्रास देऊन या गोष्टीचा अनुभव नाही झाला की तुम्ही माझ्यासोबत चुकीचे करत आहात. त्यावेळी तुम्ही माझ्यासोबत प्राण्यांपेक्षा वाईट वर्तन करत होता आणि मला रडताना पाहून हसत होता आणि आज हे सर्व. महेश म्हणतो, हो रचना, तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे. त्यावेळेस मला काहीही अनुभव नव्हता. मी माझ्या मित्रांच्या भडकाव्यात सापडलेलो होतो. ज्यावेळी माझा विवाह झाला तेव्हा रोज तेच मला बोलायचे की तू इतकी शिक्षित मुलीशी लग्न करतोस, मग तिच्यासमोर तू काहीच मानला जाणार नाहीस. विवाह तर घरच्यांनी बळजबरीने केला असेल, पण इथे आल्यानंतर ती तुझ्या डोक्यावर नाचेल. सुरुवातीपासून तिला नियंत्रणात ठेवायला हवे, नाहीतर कधी ती तुला चकमा देऊन निघून जाईल तुला कळणारही नाही. रोज रोज हे बोलून माझ्या मनातही एक भावना तयार झाली होती. मग तुला जयपूरमध्ये मुलांसोबत पाहिले तेव्हा मला त्यांच्या बोलण्यावर आणखी विश्वास बसला की माझ्यासारखा गवार तुला कसा आवडू शकतो. पण आता तुझ्या इथून जाण्यानंतर त्या सर्व गोष्टी पुन्हा विचारात घेतल्या तर मला समजले की मी तुझ्यासोबत किती चुकीचे करत होतो. रचना म्हणते, तुम्हाला चुकीची समज आहे. माझ्या कोणत्याही मुलाबरोबर काहीही संबंध नाही. त्या दिवशी जयपूरमध्ये तुम्ही ज्या लोकांना पाहिले ते माझ्या मैत्रिणीचा भाऊ होता. ती पण सोबत होती. मी एकटी नव्हते त्यांच्यासोबत आणि भैया त्यांना चांगले ओळखतात, त्यामुळे त्यांनी सोबत जाण्यास दिले होते. जेव्हा माझे तुमच्याशी लग्न झाले तर आता आवड नावड याचा काहीही प्रश्न राहिला नाही. जर मला तुम्हाला लग्नानंतर सोडायचे असते तर मी लग्नाच्या आधीच घरच्यांना सांगितले असते ना. कोणता ते जबरदस्ती करत होते? जेव्हा लग्न झाले होते तेव्हा त्याचे पालन करायचे होते. पण तुम्ही एकही दिवस माझ्याशी प्रेमाने बोलले नाहीत. प्रत्येक दिवशी माझ्यासोबत इतके वाईट वर्तन केले. महेश रडत म्हणतो, मला माहीत आहे रचना, मी तुझ्यासोबत खूप अन्याय केला आहे. समजण्यात थोडा वेळ लागला, पण आता काहीच बिघडले नाही. कृपया परत ये. मी आधीच्या चुका पुन्हा करणार नाही. रचना म्हणते, आता माझ्या हातात काहीच नाही. जो काही निर्णय घेतला जाईल तो घरच्यांनाच घेऊन द्यावा लागेल. महेश म्हणतो, मी त्यांना समजावून सांगेन. मी सर्वांकडून माफी मागेन. जे काही शिक्षा ते मला देतील ती मला मान्य आहे, पण ते समजून घेतल्यास तू मना करणार नाहीस. रचना म्हणते, घरचे मान्य झाले तर मला काहीच समस्या नाही. महेश म्हणतो, मी त्यांना समजावून सांगेन. ठीक आहे, लवकरच भेटूया. आपली काळजी घे आणि कृपया आधीच्या गोष्टी विसरून जा. आता आपण नवीन आठवणी तयार करूया. मी तुला सदैव आनंदी ठेवेन. आता कोणतीही चूक करणार नाही. बाय. रचना म्हणते, बाय. पुढे रचनासोबत काय होते ते पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.